आपण पाहत आहात VISHWAKAR News Channel. हे विश्वची माझे घर.
आपण पाहत आहात VISHWAKAR News Channel.
Mohol नगर परिषदेच्या रस्त्यांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून 200 कोटी रुपयाचा निधी आणणार आहोत. त्यामुळे शहर व परिसरातील रस्ते स्मार्ट सिटीप्रमाणे करीत शहरवासियांना मूलभूत सुविधा देण्याचा अजेंडा भारतीय जनता पक्षाचा असल्याची माहिती मोहोळ नगर परिषदेचे प्रभारी सुशील क्षीरसागर यांनी अहिल्यादेवी पार्क येथे पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
पूर्ण ताकदीनिशी लढवत आहेत. यामध्ये नगराध्यक्ष पदाकरिता पार्टीने सौ शीतल सुशील क्षीरसागर आणि खाली 20च्या 20 उमेदवार अधिकृतपणे सर्व घटकांना न्याय देऊन पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी उमेदवार दिले आहेत. आज प्रचाराचा खऱ्या अर्थानं सुरुवात आहे. काल सर्वांना चिन्ह वाटप, बॅलेट पेपर या सर्व गोष्टीचं काल फायनलाइज झाल्यानंतर आजपासून प्रचार सुरू होतोय. आज प्रचार सुरू होतोय या अनुषंगाने आम्ही भारतीय जनता पार्टी मोहोळ शहर प्रभारी या नात्यानं आज या इलेक्शनच्या निवडणुकीच्या माध्यमातून काय मुद्दे घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहोत याकरिता आज आम्ही तुम्ही सर्व पत्रकार बंधूंना इथं बोलवलं आहे. या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेल्या भाजपच्या अधिकृत नगराध्यक्ष उमेदवार सौ शीतल सुशील क्षीरसागर, त्याचसोबत जिल्हा चिटणीस माननीय महेशजी सोनीजी, त्याचसोबत अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष माननीय मुजीबजी मुजावर, त्याचसोबत युवा नेते माननीय सोमेश आबा क्षीरसागर या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. त्यासोबत आपण सर्वजण पत्रकार बंधूंनो, प्रथम मी तुम सर्वांचं स्वागत करतो आणि तुम्ही या पत्रकार परिषदेला एवढ्या शॉर्ट टाइममध्ये आम्ही सांगूनही तुम्ही आलात त्याबद्दल मी आभार मानतो. आता या मोहोळ शहराच्या विषयात बोलायचं झालं, भारतीय जनता पार्टीचं विजन आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज इथं आम्ही पूर्ण पॅनल भारतीय जनता पार्टी म्हणून लढतोय. लढत असताना या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयकुमार भाऊ गोरे साहेब, माजी आमदार राजनजी पाटील साहेब, त्याचसोबत माजी आमदार यशवंत तात्या माने साहेब, त्यासोबत ज्येष्ठ नेते माननीय नागनाथ भाऊ क्षीरसागर, या जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक माननीय शशिकांत नाना चव्हाण साहेब, या तालुक्याचे दोन्ही तालुका अध्यक्ष माननीय सतीश आप्पा काळे, माननीय रमेशजी माने, त्यासोबत सर्वच पदाधिकारी, त्यासोबत या शहरामध्ये काम करणारे सर्व कार्यकर्ते, आणि आमच्या कुटुंब प्रमुख माननीय नागनाथ भाऊ क्षीरसागर यांच्या सर्व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथं पूर्ण ताकदीनिशी पॅनल लढवतोय. या पत्रकार परिषदेचं कारण आज तुम्हाला या आम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना आमचे काय मुद्दे आहेत हे आम्ही मुद्द्यांना आम्ही निवडणूक लढणार आहे. आम्ही कोणावर टीका टिप्पणी किंवा कोणाचं उन्हं धुणं काढण्यामध्ये आम्हाला बिलकुल रस नाही. भारतीय जनता पार्टी ही विकासाच्या मुद्द्यावर आजपर्यंत लढत आली आहे आणि इथून पुढेही लढत राहणार. तोच विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही आज मोहोळ शहरामध्ये काम करणार आहोत. ते काय आम्ही आमचं विजन आहे हे आज या पत्रकार परिषदेमध्ये मांडण्यासाठी आम्ही आज उपस्थित आहोत. एक मुद्दे वाईज आमचे काही आम्ही मुद्दे घेतलेत की त्यात प्रखरतेने त्या विषयात आम्ही काम करणार आहोत. त्यामध्ये प्रथम विषय असेल तर मूलभूत सुविधा. मूलभूत सुविधामध्ये घर असेल, पाणी असेल आणि ह्या गोष्टीमध्ये आपण गृहनिर्माण आणि मूलभूत सुविधा यामध्ये आपण सगळ्यात जास्त आपल्याला काम करण्याचं आम्ही उद्दिष्ट ठेवलं आहे. त्यामध्ये रमा योजना असेल, पंतप्रधान योजनेअंतर्गत, आवास योजनेअंतर्गत प्रत्येकाला घर आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहे. गेल्या 2014 पासून जी योजना सुरू झाली यामध्ये अनेकांना आम्ही भारतीय जनता पार्टीच्या आणि मित्र पक्षाच्या माध्यमातून या शहरामध्ये अनेक घर दिले आहेत, पण येणाऱ्या काळामध्ये सुद्धा राहिलेल्या लोकांना सुद्धा घर देणार आहे. त्यासोबत पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही भूमिहीन लोकांना आपण घर देऊ शकलो नाही मागच्या काळामध्ये, तर आता या पहिल्यांदा आपण भूमिहीन लोकांना 300 लोकांना पहिल्या टप्प्यामध्ये घरं देणार आहोत. त्यानंतर आपली पाणी आणि गटार योजना ही शहरात सर्वात महत्त्वाची असते. त्याच्यामध्ये आपण माननीय राजनजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली माननीय यशवंत माने साहेबांनी पाण्याची युवतीवरनं पाण्याची योजना मंजूर केली. तिचं काम चालू आहे. जवळजवळ 45 कोटीच्या आसपास ती योजना आहे. त्यातली 25% जवळजवळ काम झालंय, 75% जवळजवळ काम राहिले, तेही 6 महिन्यात वर्षभरात ते काम होईल आणि सर्व नागरिकांना स्वच्छ पाणी मिळेल. त्यासोबत ड्रेनेजचीही आपली 129 कोटीची योजना मंजूर आहे, त्याचं टेंडर झाले, काम चालू आहे. ते बी जवळजवळ 40% आपल्या मोहोळ शहरामध्ये झालं आहे. ते लवकरात लवकर आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासोबत आता या सर्व दोन योजना आमच्या माध्यमातून या शहरामध्ये राबवत असताना जे आम्ही पूर्वी कामं केली होती, रस्ते केले होते, ते रस्ते फुटलेत, ते रस्त्याची दुरावस्था झाली आहे. त्याकरता आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमच्या सरकारच्या माध्यमातून, देवाभाऊच्या सरकारच्या माध्यमातून शहर रस्ते विकास आराखडा माध्यमातून 200 कोटीचा निधी आणून प्रथम टप्प्यामध्ये जे रस्ते सर्व तुटलेले आहेत ते सर्व जर रस्ते आम्ही करणार आहोत. त्यानंतर मोहोळ शहरामधला प्रामुख्यानं एक मोठा असा प्रश्न आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मोहोळ रेल्वे स्टेशन पर्यंत हा जो मेन रस्ता आहे यामध्ये निम्मा रस्ता हा शहरामध्ये आहे, निम्मा थोडा ग्रामीणमध्ये आहे. तर या पूर्ण रस्त्या कॉन्क्रीटीकरण, दोन्ही बाजूनं पददिवे, मधून डिवायडर, पार्किंगची व्यवस्था, अशा सर्व गोष्टी करत असताना एक टेंटेटिव्ह आम्ही त्याचं बजेट काढलं होतं. एक 12 ते 13 कोटीच्या आसपास त्या रस्त्याचं बजेट होत होतं. तर तो रस्ता आम्ही सर्वप्रथम घेणार आहोत.
VISHWAKAR News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबून कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका.